महापालिकेच्या रुग्णालयांकडील रुग्ण खाजगी रुग्णालयांकडे पळवणारं रॅकेट उघडकीस आलं असून या प्रकरणात बारा आशा वर्कर्सवर निलंबनाची कारवाई होणार असल्याचे संकेत मिळताच या आशा वर्कर्सनी पालिकेत येऊन दबाव तंत्राचा अवलंब केला.
महापालिकेच्या प्रसूतीगृहांकडे येणारे रुग्ण मिळवण्याचं रॅकेट नवी पेठेतील श्रेयश नर्सिंग होम चालवत होतं. त्यासाठी आशा वर्कर्सना रुग्णांच्या बिलापैकी पंचवीस टक्के रक्कम दिली जात होती. याविषयी संवादासाठी दोनशे शहाण्णव आशा वर्कर्सचा व्हॉट्सॲप ग्रुप केला होता. या आमिषाला काही जणी बळी पडून रुग्ण पाठवल्याची कबुली पालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांना दिली. विशेष म्हणजे हा प्रकार एक वर्षापासून सुरू होता. समाज माध्यमाच्या ग्रुपमध्ये आशा वर्कर्ससह खाजगी डॉक्टर दाम्पत्य होतं. महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या पथकानं छापा टाकून कारवाई केल्यानं हा ग्रुप बंद करण्यात आला. दरम्यान नर्सिंग होमच्या डॉक्टर सुमित सुरवसे यांना नोटीस देऊन चार दिवसात खुलासा मागवण्यात आला. त्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्या पथकानं नवी पेठेतील श्रेयश नर्सिंग होमवर छापा टाकला. तिथून तीन रजिस्टर्स आणि काही कागदपत्र जप्त केली. एका वर्षभरात किती आशा वर्कर्सचा सहभाग होता, किती जणांनी किती किती रुग्णांना पळवलं, कमिशनशिवाय काय काय गिफ्ट देण्यात आले, आशा वर्कर्सशिवाय कोण कोण सहभागी आहेत, किती प्रसूती, किती सीझर, किती सोनोग्राफी, नॉर्मल प्रसूती असताना किती सीझर केले, गर्भपाताचा काही प्रकार आदी माहिती घेतली जात आहे. पाठवलेल्या रुग्णांकडूनही माहिती घेतली जाणार आहे. व्हॉट्सॲप ग्रुपवरील चॅटिंगचे काही स्क्रीनशॉट महापालिकेकडे आहेत. अधिक माहिती मिळवण्यासाठी ग्रुपमधील आशा वर्कर्सना बुधवारी दुपारी पालिकेच्या आरोग्य विभागात बोलावण्यात आलं. दहा आशा वर्कर्स आल्या होत्या. त्यातील एकीच्या मोबाईलमध्ये काही स्क्रीनशॉट मिळाले. इतरांनी ग्रुप डिलीट करून त्यातील चॅटिंग डिलीट केलं. जून दोन हजार चोवीसपासून सुरू असलेला ग्रुप एकोणतीस जुलै रोजी डिलीट करण्यात आला. याबाबत अधिक माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
साधारणतः दोन दिवसापूर्वी सोलापूर शहरामध्ये आमच्या आरोग्य विभागाला अशी माहिती माहिती प्राप्त झाली होती की एक दोन नर्सिंग होम आहेत की जे आमच्या आशांच्या त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप बनवला होता आणि त्याच्यावरती जे रेफरल त्यांच्यामार्फत केले जातात बऱ्याच वेळा, मग त्यांना त्याच्यामध्ये ते आणि देखील ज्याला कट प्रॅक्टिस म्हणू किंवा ज्याला रेफरलचे प पैसे देणे अशी बाब आमच्या क निदर्शनास आली. त्यानंतर मग त्या सदर नर्सिंग होमवर तपासणी करण्यात आली आणि आमच्या आरोग्य विभागामार्फत सध्या एक प्रायमरी रिपोर्ट बनवत आहे की त्याच्यामध्ये काही आशांना म्हणजे काही रक्कम त्यांनी ट्रान्सफर केल्याचे पण दिसत आहे. त्याचबरोबर काही अबॉर्शनच्या बाबतीतही म्हणजे जे आपले चोवीस वीक्स नंतर अलाउड नसतं, तर चोवीस वीक नंतरसुद्धा काही अबॉर्शन केल्याची प्राथमिक माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. तर या संदर्भात आम्ही आम्हाला प्राथमिक अहवाल एक दोन दिवसात प्राप्त होईल. त्यानंतर ज्या ज्या काही इन्व्हॉल्ड आमच्याकडे ज्याच्यामध्ये आम्हाला एव्हिडन्स सापडेल त्या आशावर आम्ही कारवाई करू. त्याचबरोबर बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टचे जे जे काही कलम असतील त्याच्यानुसार ते संबंधित जे नर्सिंग होम आहे त्याच्यावर आम्हाला ते सस्पेंड करता येते का ते पण आम्ही पाहू. त्याचबाबत आपलं नॅशनल मेडिकल काउन्सिलचे जे गाईडलाईन्स आहेत अनएथिकल प्रॅक्टिस त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काही त्याच्यात तपासणी करता येत आहे ते सुद्धा पाहू. आणि मुख्यत्वे आमच्याकडे जे शासकीय कर्मचारी जे आशा आहेत त्यांना जे काही कठोरात कठोरात कारवाई असेल ते आम्ही तपासून करू.
या संदर्भात बारा आशा वर्कर्सवर निलंबनाची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली.